आज आपल्यासोबत आहेत कदम निसर्गोपचार केंद्राचे वैद्य दत्तात्रय कदम.
नमस्कार, मी परंपरागत वैद्य श्री दत्तात्रय शामराव कदम.
सर, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की अगदी लास्ट स्टेजपर्यंत ती जखम पोहोचलेली आहे आणि कधीही बरे होणार नाही ती जखम असंही वाटत असतं, तर जेव्हा त्यांची जखम बरी होत येते तेव्हा त्यांच्यामध्ये एक नवीन आशा, नवीन उमेद, त्या भावना खूप वेगळ्या असतील, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात मोठी जी पोचपावती असते, थोडंसं भरून येतं. परवाच पेशंट एक आला होता, अक्षरशः तो रडला आणि पाया पडला. त्याचंच मी तुम्हाला आता सांगितलं की तो म्हटला, साहेब माझी विहीर आहे स्वतःची शेतातली, माझा आता पाय बाद झाला आणि मला मोठमोठ्या वैद्यांनी सांगितलं, मी डॉक्टरनी सांगितलं की हा तुझा उपयोग नाही, वाहिन्या बंद पडल्या तर पाय कापायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मी आत्महत्या ह्या आठ दिवसात करणार होतो आणि दुसऱ्याला त्रास नको. माझ्या त्याचं लाईव्ह मुलाखत आहे त्या व्यक्तीची.
बर बर.
तर त्यानं सांगितलं की मी माझ्याच विहिरीत उडी घेऊन मी जीव देणार होतो. पण तो काल बोलल्यानंतर आला, पाया पडला आणि म्हटलं मी हे सगळं सांगलं. जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात ना की हताश झालेले असतात, आता अवयवच कापाय सांगितलं, आता मी तुम्हाला सांगितलं तसं, आता हात कापा, पाय कापा, आणि आता शेवटच्या स्टेजला आहे की आता याचा उपयोगच नाही आहे, असे पेशंट येतात.
हो,
ते पेशंट आठ दिवसानंतर येतात, पंधरा दिवसांनी येतात ना, तेव्हा ते उठून बसतात आणि बोलतात आणि ते आशीर्वाद देतात.
किती छान.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आशीर्वाद आणि पैसा कोणाला मिळत नाही. एका वेळी पैसे मिळतात, तिथं आशीर्वाद मिळत नाही.
हो.
माझं नशीब एवढं मोठं आहे की पेशंट मला पैसे पण देतात आणि आशीर्वाद पण देतात. ती जी एक पोचपावती आहे ती इतकी मोठी आहे की जे नोबल पारितोषिक आहे त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आहे.
तर ह्या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या सगळ्या नवोदित जे सगळे स्टुडंट्स वगैरे आहेत, ज्यांना इच्छा आहे यात काम करण्याची वगैरे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला त्यांना सांगावंसं वाटतंय की आयुर्वेद ही सगळ्याची जननी आहे.
हं.
म्हणजे वनस्पती जे शास्त्र आहे, जडीबुटी शास्त्र आपण म्हणतो, हे सगळ्या पॅथीची जननी आहे. त्या आपलं जुनी जी पद्धत आहे, ट्रेडिशनल प्रॅक्टिस आणि आताचं आधुनिक संशोधन, दोन्हींचा एक मेळ घालावा. आधुनिक टेक्नॉलॉजी वापरावीच, पण जुन्या पद्धतीचा जर अवलंब केला आणि आधुनिक टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये वापरली आणि त्या पद्धतीने जर आपण उपचार करत गेलो तर माणसाचं जीवन सुसह्य झाल्याशिवाय राहणार नाही. हे.
नक्कीच खूप चांगला सल्ला आहे हा.